प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे किशोर धाराशिवकर. आपण अध्यक्ष आहात केशवनगर उच्च माध्यमिक अ, ज्युनियर कॉलेज, जगनाडे चौक. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहात. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता हे जे शाळेचे आपण अध्यक्ष आहात, कशा प्रकारचे आपली चळवळ आहे शाळेची, कशा प्रकारचे प्रगती शिखरावर अग्रसर होत आहे, त्याबद्दल सांगा सर.
आमच्या शाळेमध्ये जवळपास बत्तीसशे विद्यार्थी शिक्षण घेतात. मराठी विषयामध्ये आमच्या शाळेचं वैशिष्ट्य आहे आणि मराठी शाळा म्हणून केशवनगर सांस्कृतिक सभेद्वारे ही संचालित होते. केशवनगर सांस्कृतिक सभा ही रेशीमबागमध्ये केशव बळीरामजी हेडगेवार हे जे संस्था संघाचे संस्थापक सरसंघचालक होते त्यांच्या नावाने ही शाळा सुरू करण्यात आली आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीतून या शाळेला पुढे नेण्याचा सातत्याने प्रयत्न करण्यात येतो. बत्तीसशे विद्यार्थी शिक्षण घेतात. शाळा नेहमी प्रगतीपथावर असते. सर्व प्रकारचं शिक्षण शिशु मंदिरापासून तर बारावी आणि ज्युनियर कॉलेज इथपर्यंत मुलांना शिक्षण दिलं देण्यात येते आणि साधारणतः मध्यमवर्गीय आणि बिलो पॉवर्टीचे जी मुलं आहेत ती आमच्या शाळेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲडमिशन घेतात. आणि आमच्या चार ब्रँचेस आहेत, त्याच्यातली एक ब्रँच रेशीमबागला जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्यालय आहे त्याला लागून आहे आणि ते सरस्वती शिशु मंदिर. आणि त्याच्यानंतर बारावीपर्यंतचं जे कॉलेज आहे, शाळा आणि कॉलेज आहे, ते जगनाडे चौकामध्ये आहे. आणि नेहमी सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आमची शाळा पुढे असते आणि स्पोर्ट्समध्ये सुद्धा पुढे असते. त्याच्यानंतर ज्या कल्चरल ॲक्टिव्हिटीज होतात त्याच्यामध्ये सुद्धा नेहमी शाळा भाग घेत असते. त्याच्यानंतर सायन्समध्ये विशेष करून आमच्या शाळेचे जे विद्यार्थी आहेत ते खूप प्रगती क करणारे आहेत. आणि नुकतंच जे अटल भा भारत सरकारची एक अटल योजना आहे, त्या योजनेअंतर्गत आमच्या शाळेला अटल लॅब मिळालेली आहे आणि तिथेसुद्धा मुलं त्याचा खूप चांगला उपयोग करून आपली प्रगती साध्य करून घेतात.
ओव्हरऑल शाळेचे परफॉर्मन्स बघितलं तर मागच्या वर्षी आपल्या शाळेचे निकाल काय होतं आणि त्याला अपग्रेड करण्यासाठी आपले कोणते प्रयत्न सुरू आहे, आणखी न्यू एज्युकेशन जी पॉलिसी आहे त्याला पुन्हा आता सुरू होत आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसीबद्दल कार्य सुरू आहे म्हटलं, त्यावर आपण कशा प्रकारचे वर्कआउट करताय त्याबद्दल सांगा.
आमच्या शाळेमध्ये साधारणतः नव्वद पर्सेंटच्या वरचे वरच विद्यार्थ्यांना पर्सेंटेज मिळत असते दहावीमध्ये आणि बारावीमध्ये. आणि आमच्या शाळेतून मेरिटसुद्धा बरेच वर्ष येतात.
सध्या या एक दोन वर्षात आलेलं नाही, परंतु या शाळेचा रेकॉर्ड खूप चांगला असून मेरिटसुद्धा येतात आणि गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी या शाळेमधून नेहमीच समाजामध्ये आपलं योगदान देत असतात. आणि नवीन जे सरकारचं शैक्षणिक भारत सरकारचं शैक्षणिक धोरण आहे, न धोरण आणल्या गेलेलं आहे, त्या धोरणाला अनुसरून शाळेची प्रगती चालू आहे आणि निश्चितपणे या धोरणाचं आम्ही स्वागत करतो. आणि या स्वागता या धोरणाअंतर्गतच या पलीकडच्या शिक्षणामध्ये मुलांना प्राधान्य देण्यात येईल आणि मुलांना ज्या पद्धतीची सरकारची अपेक्षा आहे की मुलांनी या पद्धतीची प्रगती केली पाहिजे, त्या अपेक्षेअनुरूप शाळा निश्चितपणे शिक्षण देण्याचा सतत सातत्याने प्रयत्न करतेच आहे, समोरसुद्धा करेल.
ही शाळेची प्रगती बघता आपण उच्च दर्जाचं शिक्षण देत आहे शाळेकरी मुलांना, तर पुढे आणखीन अपग्रेड करणार का? आणखी काही विस्तारित आहे का आपली योजना?
आणि निश्चितपणे सरकारच्या ज्या कोणत्या योजना येत राहतात, आताही जसं नीती आयोगाच्या माध्यमातून शाळेचं सिलेक्शन झालेलं आहे, आधी अटल लॅब दिलेली, आताही एक दोन योजना त्यांच्या विचाराधीन आहे आणि बहुतेक समोरच्या नवीन सत्रामध्ये त्या योजनांप्रमाणे आम्हाला सरकारकडून काही मदतीची अपेक्षा आहे आणि मिळणार आहे असं त्यांच्याकडून सांगण्यातसुद्धा आलेलं आहे. तर निश्चितपणे ज्या ज्या सायन्सच्या माध्यमातून ज्या ज्या प्रगती करण्यासाठी जे जे कोणते धोरणं आवश्यक असतील ते निश्चितपणे आम्ही नेहमीच राबवू, अशी आमची शा संचालका शाळेचा अध्यक्ष या नात्याने माझी ग्वाही आहे.
सर, उद्या रामनवमीचा महोत्सव आहे, भव्यदिव्य महोत्सव आहे, त्यानिमित्त आपल्या शाळेचे शाळेकरी मुलांना, पालकांना आणि आपले जे विश्वास लोकांना कशा प्रकारचे आपला संदेश राहणार?
आपला देश हा सांस्कृतिक देश आहे. सनातन संस्कृती हे आपल्या देशाचं ब्रीद राहिलेलं आहे आणि धार्मिक वातावरण या देशामध्ये नेहमीच राहिलेलं आहे आणि देवाधर्माचं केलं पाहिजे, त्याच्यामुळे निश्चितपणे मनाला शांती लाभते आणि रामा राम हा तर सनातन धर्मीयांचा आदर्श आहे. तर त्या रामाचं नवरात्र सध्या चालू आहे, त्या नवरात्राच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की हे पलीकडचं जे वर्ष राहील ते निश्चितपणे रामाच्या आशीर्वादाने या देशाची खूप प्रगती होईल आणि विद्यार्थ्यांची सुद्धा खूप खूप प्रगती होईल.
प्रेक्षकांना, हे होतं किशोर धाराशिवकर. आपण अध्यक्ष आहात आणि आपण आपला वेळ दिला त्याबद्दल सर आपलं धन्यवाद. Thank you. धन्यवाद.
नमस्कार.